ही बघा धमोबाईची नातवा, बोला र.
हाय बोला.
विक्की भाई को लाइक करो और सब्सक्राइब करो. विक्की भाई डॉन है.
Hello guys, welcome to my channel. मी तुमचा लाडका Vicky Shelke, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता चाललोय लोकेश दादाच्या इथे आणि आपला भाऊ म्हणजे प्रवीण भाऊ मऊवाले यावी नवीन ऑफिस ओपन केलेलं आहे, तर त्याच्याच ओपनिंगला चाललो आहे. म्हणजे कालच केला होता, पण आम्हाला काल टायमिंग नव्हता म्हणून आम्ही आता चाललो, लोकेश भाऊ आणि मी. चला आता लोकेश दादाच्या शॉपवर जातं, मग त्याला घेऊनच जातं. गार्डन म्हणजे टेकडे गार्डन, पनवेलवाल्यांना माहिती असेल, जे बांट्याला यायचं त्यांना फेमस होतो टेकडे गार्डन.
थंडी पण नाही इथे.
किती छान बनवला आहे लोकेश दादानी पूर्ण त्याचा शॉप.
आम्ही अजून दाखवू नको लगेच
का रे बच्चा, नाही जायचा भाऊच्या इकडे, भाऊ बाहेर गेलाय.
नंतर.
मग जातो आता घरी जेवायला, बघू जेवायला काय बनवलंय तर. का रे बाबा, तुला गाला रॉकाला झाला.
साहेबांचा फोन आले आमच्या.
आलो मग इथं थाली खायला. एक तर घरी नको जेवायला जाऊ बाबा, जबरदस्त थाली आहे यांची पण, वा वा वाली नॉनव्हेज. भाऊ काय स्वतः कलाकार आहे का?
स्वतः कलाकार आहे. स्वतः कलाकार.
तर भाऊ तू काय करतो? तू कलाकार.
ते पण स्वतः कलाकार आहे.
बघू आता खाऊन कशी काय येतात. मस्तपैकी पोट भरून जेवलेलो आहे. आता काय दोन तीन काम आहेत, इंजनचं काम निघलं, फिटरला बोलवायला लागेल अजून, प्लस ते गाडीचा पण काम निघलं नवीन टँकरचा, तो पण ते फिटरला घेऊन येतं. बघू आता कसं काय. तर एवढा वाव नव्हता, होता पण जेवायला मीठ कमी होतं त्याच्या, म्हणून तर जेवलो बऱ्यापैकी जेवले.
कुठे लाईट यायची तिला?
गुरुदानी आता नवीन बिझनेस ओपन केलेला आहे, पूर्ण बड्डे डेकोरेशन. अजून पोरा बिरा होता आणि तो बी काय तो बेबी शॉवर अजून काय बोलता तो बी पूर्ण डेकोरेशन चालू केलेलं आहे आता गुरुदानी. इकडं गुरुदा आणि इकडं गोरखदा, दोघावी भांडी कुंडी सगळी भेटतील तुम्हाला आपटाला, काहीच तुम्ही टेन्शन नका घेऊ.
भांडी बिंडी सगळा तेराव्या पासून मांडव सगळा पंखा दाखवलं.
I bye ना, ए, मला वाटलं काहीतरी वस्तू आहे.
तुला काय वाटलं फ्रीज आहे? दोन तीन आहेत. अरे सगळं आहे, भांडी भरपूर, मांडवच पूर्ण डेकोरेशन.
बरं आहे. खुर्च्या पण बऱ्याचशा आहेत, पाहिजे असल्या सांगा, डी एम करा, नंबर पण देतो तुम्हाला, काहीच टेन्शन तुझा नको देऊ ना, तुला पोरी मेसेज करतील.
एक हजार खुर्च्या आहेत. नऊ नऊ तीन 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 तीन. माझा तुझा देत होतो.
अरे गप.
Hello guys, good morning. खूप टाइम झाला आज उठायला, म्हणून बोललो एकदम रेडी नवऱ्यासारखं होऊन निघावा. जाता आता फ्लॅटवर चाय पिऊन घेतो आणि त्याच्यानंतर ड्रायव्हरचा फोन आलता का ये इकडं पनवेलला, का स्टार्टर का काय खोललाय तो बघायला. बरं आलोच. ये बघा, घरी येत नाही तर कामाला लावली. चहा पिऊन नाही झाला तर जा कामा करून नाही चाललो. मग आता काय करतो ना, तिकडे त्या ड्रायव्हरने काटाला आणून नुसता फोन करतो, शेट ये शेट यार बाबा हो आलोच. नाही इकडं आमच्या चालू आहे रोडचे काम, आता तिकडे आता ना गाड्या बाहेर. हे बघा, हे अशी सर्व कामं करावं लागतात भावा. लगेच आलो का ना आपल्या जारवर. पैसा कमाव संघटना ऑनली. चालले आता ड्रायव्हरची वाटी. ती तिसरी गाडी कामाला टाकली तिकडं. वायता घालते लय वायता काटाला आणत. मला बायको नाही एवढी फोन करणार, एवढा पावलाच फोन करते. अरे कुठे कुठे? अरे असती जरा, असती दमचे जरा दमचे योगा आहे.
चेहरा दाखव रे, चेहरा दाखव. माझा बघतोय तुझा जवळ कोणाला करत काय व्हिडिओ काढतं काय?
हा मग हेडेव काढते हेडेव.
असं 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 व्हिडिओ व्हिडिओ बनव बाबा बाजूला.
तेव्हा तू दिसशील ना टीव्हीवर, तेव्हा तुला बघतील पक्की त्या बाब्या बिया.
वा वा, बघतीन पक्क्या पोरी बाब्याकडे बघायला.
बाबूला काय घ्यायचे? क्रिसमस ट्री तो घ्यायला चालू क्रिसमस ट्री. बाबाने पैसे दिले त्याला. यो आता झाड घेतले याला. या जीवन बाबा काय ना ते शालेवाल्यांची पण काय नाटक ते बघायला लागते. काय त्या इथं वैतो आणले आणि आंघोळ नाही गेले अजून. आंघोळ गेली का रे?
नाही.
दलिद्रा मग काय एक नंबरचा जाता होता यो. हा यो कुठं नाही यायचे टीचरांच्या डोक्यावर लावायचे का? हा मग इकडे या साईडला रोडची कामं चालू आहेत म्हणून आम्हाला चालत जायला लागते. एवढा वैताग येते का फ्लॅटवर जायला पण. बाबा ही चक्री मशीन बसते का हिच्यावर? हा हम्म मस्त की याच्यावर लाव सगळी फलाबिला.
नाही.
बाबूला बाबूच्या मैत्रिणी आवाज देतात तरी बाबू जाय ना खेळायला. का रे बाबू जाय ना? <laughs> आता घरी जाऊन झोपतो कारण की संध्याकाळी जायचे पिक्चरला, म्हणून अवतार पिक्चर बघायला जायचे. आलोय आता आम्ही चिल्लीचा केक आणायला.
तिघच आहो काय
तिघाचा विषय नाही, सगळी आहेत, येतात सगळे.
सगळी आहेत ते येतात ते काम गेले. कालू बिलू गेलतो पिक्चरला साचे, पण तिकडं साडे दहा वाजले. अरे एवढा नव्हता दिमाग ह्यो तर नुसता कुत्रा आले. मला बायकोने एवढी फोन करणार, एवढा ह्यो फोन करून शिन केली म्हणा याने. अरे काय याला आता बोलायचा.
अरे मग आश्वासन नाही द्यायचा का येतं साडे नऊ ला इथं पोरा थांबलेली तुला.
अरे मग आता भाई तीन तासाचा पिक्चर होता, साला गेलतो, मग काय करू? बघू आता साजाला ह्यो केक आवडले चॉकलेटवाला, मला पण चॉकलेटवालाच आवडतं.
T O G E P E S T R E R N E double S.
बघू आता कसा काय येतं कारभार यांचा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rohit, happy birthday to you, God bless you.
आलेलो आहे घरी, आता जाऊन झोपतो. तुम्हाला माझा पूर्ण ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा.